इनीचा रंग जरा सावळा व पितांबर शोभन पिवळा.
बाई मग आपल्या हौशीचाच हो माय.
इनीचा रंग जरा सावळा व पितांबर शोभन पिवळा.
मला लय आवडतो कलर.
इनीची मला लय गोडी व आणू का येवल्याची साडी. बाई इनीची मला लय गोडी व आणू का येवल्याची साडी.
हो, आणा आणा आणा.
बाई जीवाला माझ्या तळमळ व इनीला पाठी ते मुळ.
बरं हो माय, मला येईन अशीच पाहिजे होती हो.
बाई जीवाला माझ्या तळमळ ग इनीला पाठी लय मुळ. चहा देते मी घाई घाई व नायाला बसाईन बाई.
बरं बरं बरं.
चहा देते मी घाई घाई व नायाला बसाईन बाई.
हा, आले चालेल चालेल.
इनीचा करते मी ताट व घासून देऊ का पाट.
बरं बरं.
बाई इनीचा करते मी थाट व घासून देऊ का पाट. जीवाला माझ्या तळमळ ग इनीला पाठी लय मुळ. बाई जीवाला माझ्या तळमळ ग इनीला पाठी लय मुळ.
बरं हो माय, मग येईन लय हौशीची हो माय.
खुर्ची टाकली बसायला व पितांबर देते नेसायला.
बरं.
खुर्ची टाकली बसायला व पितांबर देते नेसायला. इनीचा रंग जरा सावळा व पितांबर शोभन पिवळा.
बाई मग आपल्या हौशीचाच हो माय.
इनीचा रंग जरा सावळा व पितांबर शोभन पिवळा.
मला लय आवडतो कलर.
इनीची मला लय गोडी व आणू का येवल्याची साडी. बाई इनीची मला लय गोडी व आणू का येवल्याची साडी.
हो, आणा आणा आणा.
जीवाला माझ्या तळमळ ग इनीला पाठी लय मुळ.
नाही आणलं हो ग.
बाई जीवाला माझ्या तळमळ ग इनीला पाठी लय मुळ.
हो.
कधी नवत आल्या इन बाई व मांडे करी ते घाई घाई.
करा हो माय, मला लय आवडते, मी खाल्लेच नाही लय रोज ना.
कधी नवत आल्या इन बाई व मांडे करी ते घाई घाई.
हो, चटकाने करा.
इन बाई बसल्या जेवाया व रसात वाडी ते शेवाया.
साखर टाका थोडी.
इन इन बाई बसल्या जेवाया व रसात वाडी ते शेवाया.
अहो थोडीशी टाका. लगे
मांड्या संग घ्या सारव इन बाई जेवा पोटभर.
लगे पोटभर जेवण झालं.
बाई मांड्या संग घ्या सारव इन बाई जेवा पोटभर. मांडे केले म्या नाजूक व तूप वाडी ते साजूक. बाई मांडे केले म्या नाजूक व तूप वाडी ते साजूक.
हा बाई, छान केलं. बाई घरचंच तूप वाढा हो माझ्या दुकानचं नका वाढू.
जीवाला माझ्या तळमळ व इनीला पाठी लय मुळ. लय जीवाला माझ्या तळमळ व इनीला पाठी लय मुळ. बाई खात घेतील केशरी व पानात लवंग सुपारी.
लय तोंड रंगलं हो बाई.
बाई कात घाली ते केशरी व पानात लवंग सुपारी. इन बाई जरा मांडी मडव देते ना पानाचा इडा. इन बाई आता मांडी मडव देते ना पानाचा इडा.
हा मोडी ते मोडी ते मोडी ते आपण आता हवाला बसू हो बाई थोडं.
जीवाला माझ्या तळमळव इनीला पाठीलय मुळ. बाई जीवाला माझ्या तळमळव इनीला पाठीलय मुळ. इनीचा करी ते थाटवर इनीला लावी ते वाट. बाई इनीचा केला ये ताटव इनीला लावी ते वाट.
बाई चहा घ्या पिऊन बाई एकदा. आवडे काय गाई गाई करायला लागल्या माय.
बाई जीवाला माझ्या तळमळवन इनीला पाठी ते मुळ. बाई जीवाला माझ्या तळमळव इनीला पाठी ते मुळ.